आज म्हणशाल ही अशी काही येड्यासारखी करते. तर मार्केटमध्ये मस्तपैकी लाल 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 गाजरं भेटली होती. मग काय, घरी घेऊन आले आणि भारी अशी धुतली. हां, किसून घ्यायची नाही, वरची सालटे अजिबात काढायची नाही. अर्धा किलो आणली तर पाव किलो कुणी करायला सांगितली? त्याच्यापेक्षा एकदम मस्तपैकी अशी धुवून घ्यायची खसाखस आणि आहे ना त्यांना किसायचं आणि बारीक करायचं. हां, गाजराचं कधी वरचं सालटं काढून टाकायचं नाही, नाहीतर काय खातो आपण? सालटी काढतोय ना आतलं खातोय, मेन जीवनसत्व तर कालीच टाकून देतोय. असा उद्योग कधी करायचा नाही. आणि गाजर थोडंसं किसून झाल्यावर ना पहिली टेस्ट करून बघायची, गाजरं गोड आहे की नाही. कारण की काही काही गाजरं आहेत ना, काही माणसांसारखी आहे ना कडू असतात. त्याच्यामुळे ना गाजरं नेहमी गोड असलेलीच चांगली, बरोबर ना? अर्धा किलो गाजर असं खसाखस किसून घेतलं आणि लगेच हलव्याला सुरुवात केली. आता आहे ना मला दम निघत नव्हता, त्याच्यामुळे ना दुधाची थैली घेतली, ती कच्चीच होती. आता म्हटलं दुसरं भांडं तापवायला ठेवण्यापेक्षा कुकरमध्ये चांगलं उकळू दे दूध आणि त्याच्यामध्येच तूप आणि साखर टाकून घ्यायची. आता अर्धा किलो गाजर होतं म्हटल्यावर अर्धा लिटर दुधाची थैली घेतली आणि मग काय, साखर आहे ना तुम्हाला हवी तेवढी घ्या, आपल्याला तर खूप गोड आवडतं, त्याच्यामुळे आहे ना मजबूत अशी साखर घेतली. आता आपल्याला काही डायबिटीस वगैरे नाही आहे, ज्याला डायबिटीस आहे ना त्यांनी कमी वापरा, नाही तर माझ्या नावाने नंतर बोंबलत बसशान की ही बाई काही दाखवती. हां, आपल्याला आहे ना गाजराचा हलवा लय गोड लागतो. आणि 20 रुपयाचं तुपाचं पाकिट आणून तुम्हाला जळवायला दाखवत होते. अर्धच टाका, पूर्ण टाकू नका, नेक्स्ट टाईम परत अर्धं वापरायला होईल, बरोबर ना? आपण एवढं जागीरदार नाही आहे का भसाभस टाकूया. तर आता ह्या 2-3 वेलची घ्यायच्या आणि चांगलं ठेचून घ्यायच्या आणि हलव्यामध्ये अशा टाकून द्यायच्या. दूध उकळत असन त्याच्यातच टाकायचं. मग काय, असा वास भारी सुटतो ना, आ हा हा हलव्याचा. लहानपणी आहे ना हलव्यासाठी आईचा लय मार खाल्ला होता, पण हलवा खायचं काही सोडलं नव्हतं. आमच्या आईच्या हातचा हलवा एकच नंबर होता, तसा आपल्या काय हातचा होत नाही. आईच्या हाताची टेस्टची बरोबरी कुणी करूच शकत नाही, बरोबर ना? मग मस्तपैकी दुधाला उकळी आल्याच्या नंतर असा अर्धा किलो किसलेला गाजराचा हलवा त्या कुकरमध्ये टाकून दिला आणि वाट बघत बसले आता ह्याच्या शिट्ट्या कधी होणार आहे. चांगला असा टाकून घेतला आणि कुकरमध्ये हलवून घेतला. आता मला फक्त वाट बघायची होती की आपल्या हातची टेस्ट कशी होती. आता टेस्ट कशीही झाली तरी खायचंच होतं. गाजराचा हलवा कसाही असला तरी तो हलवा आहे, बरोबर ना? त्याच्यामुळं आणि आपल्याला तर लहानपणापासून फेवरेट डिश आहे गोडमधली, त्याच्यामुळं आहे ना मस्तपैकी असा बनवून घेतला आणि आहे ना असा वास सुटला होता ना मित्रांनो, काय तुम्हाला सांगू वेलचीचा. आता तुमच्याही तोंडाला पाणी सुटन. मग काय, आपल्या घरी जाऊन मस्तपैकी आहे ना गाजरं घेऊन यायची आणि हलवा बनवून टाकायचा बरं का. आणि असंही थंडीतच गाजरं खूप येतात, त्याच्यामुळे आहे ना कधी आहे ना असा चान्स सोडायचा नाही. मार्केटमधून मस्त गाजर घेऊन या आणि आहे ना हलवा बनवून टाका. आता आहे ना 3-4 शिट्ट्या आहे ना होईपर्यंत वाट बघायची आणि कुकरची शिट्टी झाल्यावर दम कुठं निघतोय राव. बघा किती मस्तपैकी दूध आटून घेतलेलं आहे गाजरानी आणि असं मस्तपैकी आहे ना थंड होईपर्यंत हलवून घ्यायचं. आणि मला कुठं दम निघतोय, गरमच मी वाटीमध्ये काढून घेतला आणि वास असा घरामध्ये घमघमाट सुटला होता ना हलव्याचा. तर चला तुम्हाला फक्त दाखवते आणि मी खाते. Bye bye.